नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये यावर्षी MBBS BDSच्या ॲडमिशननंतर BMS BHMSची जी ॲडमिशन प्रक्रिया आहे, तर यामध्ये यावर्षी अनेक कॉलेज सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आलेले नव्हते. ज्या मुलांचं MBBSचं स्वप्न असतं, ते जर पूर्ण नाही झालं तर बऱ्याचदा ते BAMSसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यानंतर काही मुलं असे असतात की त्यांचं BAMSचं स्वप्न असतं, पण त्या ठिकाणी त्यांना कमी गुण असतील तर मग ते BHMSला प्रयत्न करतात. परंतु यावर्षी BHMSच्या बाबतीत विशेष करून घडलेली गोष्ट म्हणजे अनेक कॉलेज राऊंडमध्ये आलेलेच नव्हते. तर यामुळं BHMSचा सुद्धा कट ऑफ महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वाढला आणि त्यामुळं अनेक मुलांना चांगले मार्क्स असताना सुद्धा ॲडमिशन्स मिळालेले नाहीत. सो याच संदर्भाने एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना BHMSचं स्वप्न आहे, अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खरं म्हणजे ही आनंद वार्ता आहे. महाराष्ट्रामध्ये जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत, जे या मागच्या दोन राऊंडमध्ये उपलब्ध झालेले नव्हते, असे हे कॉलेज पुढच्या राऊंडमध्ये उपलब्ध होणार आहे का, त्या संदर्भानं ही माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. किती कॉलेजेस येणार आहेत त्याचीसुद्धा माहिती देणार आहे. त्यामुळं BHMSचं ज्यांचं स्वप्न आहे, जे वेटिंगला आहेत, अशा मुलांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. सो थोडक्यात जे एक्झिस्टिंग कॉलेज होते त्यापैकी येणाऱ्या राऊंडमध्ये चार कॉलेजला जे तर मान्यता मिळालेली आहे, ते नेमके कोणते आहेत ते आपण वन बाय वन पाहूया आणि यामुळं अनेक मुलांचं BHMSचं स्वप्न पूर्ण व्हायला मदत होणार आहे, हेही ते महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कॉलेज जे म्हणूया आपण, ज्याची 100ची इंटेक आहे, ज्या ठिकाणी PGसुद्धा आहे, असं कॉलेज म्हणजे गुरु मिश्री होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, जे की जालन्याला लोकेटेड आहे. या ठिकाणी 100ची इंटेक आहे, म्हणजे जवळजवळ मॅनेजमेंट कोट्यामध्ये, IQ कोट्यामध्ये 15 सीट्स आणि मेरिटवर जवळजवळ 85 जागा त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सो विद्यार्थी व पालकांच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं कॉलेज आहे, जे की BHMSच्या संदर्भानं आपण या ठिकाणी चर्चा करतोय. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे मोतीवाला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, जे की नाशिकला लोकेटेड आहे. हेही कॉलेज आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळं जे त्या भागातले विद्यार्थी असतील किंवा काही मुलांना नाशिकला होमिओपॅथीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं हे एक ॲडिशनल कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यानंतर पुढचं जे कॉलेज असणार आहे ते म्हणजे महिला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज सोलापूर. तर हे सोलापूरला लोकेटेड असलेलं कॉलेज आहे, प्रॉपर सिटीमधलं कॉलेज आहे, जे की मुलींचं कॉलेज आहे. तर हेही कॉलेज जे आहे ते आपल्याला या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होणार आहे. सो जे जे BHMSच्या प्रक्रियेत आहेत त्यांच्यासाठी अजून एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी शेअर करतोय. आणि त्यानंतर जे चौथं कॉलेज ज्याला आपण म्हणूया ते म्हणजे MHF homeopathy medical college, ज्याचं नाव आता बदललेलं आहे. आता नवीन जे नाव असणार आहे ते आहे वृंदावन होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, संगमनेर या ठिकाणी हे कॉलेज असणार आहे, नगर जिल्ह्यामध्ये. सो अशा पद्धतीनं साधारण पहिला आणि दुसऱ्या राऊंडला उपलब्ध नसलेले परंतु तिसऱ्या राऊंडमध्ये मुलांसाठी उपलब्ध असणारे हे चार कॉलेजेस जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. गुरुमिश्री होमिओपॅथी मेडिकल कॉलेज जालना, वृंदावन होमिओपॅथी मेडिकल कॉलेज संगमनेर, मोतीवाला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज नाशिक आणि महिला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज सोलापूर. तर ही चार कॉलेज जे आहेत ते आपल्याला येणाऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होतील. अजून काही या संदर्भातले अपडेट आले तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. सो ज्या ज्या मुलांना BHMSला प्रवेश घ्यायचा आहे अशा मुलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असताच व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.